माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
क्रेडिट कार्डची लिमिट वाढवून देण्यासाठी फसवी लिंक पाठवून महाविद्यालयीन लिपिकाला 48,566 रुपयास गंडवण्याचा प्रकार उघडकीस आला आहे. या प्रकरणी जेलरोड पोलीस ठाण्यामध्ये शनिवारी रात्री उशिरा अज्ञात विरुद्ध गुन्हा नोंदवला गेला आहे. शकील मुर्तुज हिरोळी, वय वर्ष 46, राहणार मुस्लिम पाचापेठ, solapur यांनी फिर्याद दिली असून या फिर्यादीमध्ये म्हटले आहे की फिर्यादी हे शहरातील एका महाविद्यालयात लिपिक म्हणून कार्यरत आहेत. 4 जून रोजी सायंकाळी 6:30 वाजण्यासुमारास कॉलेजमध्ये काम करत असताना अज्ञात व्यक्तीकडून एका क्रमांकावरून फोन आला. त्याने ॲक्सिस बँकेचा कर्मचारी असल्याचे भासवून फिर्यादीला क्रेडिट कार्डची लिमिट वाढवून देण्यासाठी कॉल केला व एक लिंक SMS केला. ती लिंक ओपन करून फिर्यादीने स्वतःची जन्मतारीख टाकल्यानंतर आलेला कोड लिंकला शेअर केल्यावर क्रेडिट लिमिट वाढेल असे आमिष अज्ञाताकडून दाखवण्यात आले. फिर्यादीचा विश्वास संपादन करून संबंधित अज्ञात व्यक्तीने फिर्यादीच्या खात्यातील 48,566 रुपये परस्पर काढून घेऊन फसवणूक केली असे फिर्यादीमध्ये नमूद करण्यात आले असून या प्रकरणी फिर्यादीने जेलरोड पोलीस ठाण्यामध्ये धाव घेऊन तक्रार नोंदवली. या घटनेचा अधिक तपास पोलीस निरीक्षक बिराजदार हे करीत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.